काही दिवसापासून बाबा रोज खोलीत जाऊन आणि एक दिवस मी बघितले तर तिथे ताई होती. आणि ताई म्हणाली, बाबा मला खूप त्रास होतो, पण बाबा ऐकायला तयार नव्हते. नमस्कार मित्रांनो, माझे नाव रोशन आहे. माझे बाबा नोकरीवर होते. आमच्या घरी सर्व सुखसोयी आहे. घरी मी, ताई आणि बाबा राहत होतो. ताई कॉलेजमध्ये जात होती आणि मी पण कॉलेजमध्ये होतो. बाबा कामानिमित्त जास्त करून बाहेर राहायचे. घरी कामासाठी मोलकरीण होती. आमच्या आईला जाऊन अनेक वर्ष झाले होते, पण बाबांनी आईची कमी भासू दिली नाही. ते नेहमी आमची काळजी करायचे आणि आमच्याकडे लक्ष ठेवायचे. बाबांचे ताईवर प्रेम थोडे जास्तच होते आणि त्याच गोष्टीमुळे ताईची वागणूक थोडी वेगळी होत चालले होते. कारण बाबा ताईला काहीच म्हणत नव्हते. आजकाल ताई जास्त करून बाहेर राहायची. सुट्टीच्या दिवशी पण बाहेर फिरत होती. तसेच नेहमी तिचे फोनवर बोलणे आणि कधी रात्री उशिरा येणे सुरू असायचे. तसेच अनेक गोष्टी तिच्या मला समजत होत्या, पण ती बाबांना काही पण सांगत होती आणि बाबा पण तिच्या गोष्टीवर विश्वास ठेवत होते. आधी ताई आणि मी फार गप्पा गोष्टी करत होतो, एकमेकांसोबत अनेक गोष्टी शेअर करत होतो. पण एकदा मला ताईची वागणूक बरोबर दिसली नाही म्हणून मी तिला म्हणालो, तर ती माझ्यावर ओरडून म्हणाली, तू माझ्या कामात जास्त डोकावू नको आणि याबाबतीत तू नाही बोलला तेच बरे आहे. त्या दिवसानंतर मी ताईसोबत बोलणे कमीच केले. बाबा जास्त करून बाहेर असल्यामुळे त्यांना ताईबद्दल जास्त माहिती होत नव्हते. पण दिवसांदिवस या गोष्टी वाढतच चालल्या होत्या. रात्री कधी ताई उशिरा आली की गुपचूप आपल्या खोलीत जायची. कधी कधी मी अभ्यास करत राहायचो तर ताई मला दिसायची, पण माझ्याशी पण ती त्यावेळेस बोलत नव्हती. असेच काही दिवस चालले. ताईच्या लग्नाचे वय पण होऊ लागले होते. म्हणून बाबांनी ताईला विचारले, आता तुझ्यासाठी मुले बघायला सुरुवात करतो. तर ताई म्हणाली, बाबा काही दिवस थांबा, नंतर माझ्या लग्नाचा विचार करा. बाबा पण ताईच्या गोष्टीला हो म्हणाले आणि काही दिवस असेच निघून गेले. आता बाबा जेव्हा पण ताईला लग्नाबद्दल बोलायचे तर ताई काही ना काही कारण सांगून नाही म्हणत होती. ताईला पाहायला आलेल्या मुलांना ताई स्पष्ट नकार देऊ लागली आणि म्हणायची, मला मुलगा आवडला नाही, आणि अनेक बहाणे करत होती. पण खर तर काही मुले पाहायला अतिशय सुंदर होते आणि त्यांच्या सर्व गोष्टी पण सुरळीत होत्या. तरी सुद्धा ताई त्यांना लग्नासाठी नाही म्हणू लागली. ताईच्या मनात काय आहे हे कळत नव्हते. आणि काही दिवसांनी ताई बाबांना म्हणाली, बाबा मला एक मुलगा फार आवडतो आणि आम्ही लग्न करायचे ठरवले आहे. मुलगा फार छान आहे. आता बाबा तिच्या गोष्टीसमोर जास्त न बोलता म्हणाले, ठीक आहे, मला एकदा मुलाला भेटायला घेऊन ये. काही दिवसानंतर ताईने त्या मुलाला भेटायला घरी आणले. बाबांनी त्याची सर्व विचारपूस केली. तो मुलगा गेल्यानंतर बाबा ताईला विचारू लागले, खरंच तुला या मुलाशी लग्न करायचे आहे का? तर ताई म्हणाली, हो, मला याच मुलासोबत लग्न करायचे आहे.
कारण आमचे एकमेकांवर फार प्रेम आहे. आणि त्यानंतर बाबांनी ताईच्या लग्नाला होकार दिला. त्या दिवशी ताई फार खुश दिसून येत होती. आता साखरपुड्याची तारीख ठरली आणि ताईच्या प्रियकर सोबत साखरपुडा झाला. ताई आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत लग्न करत आहे म्हणून ती फार आनंदात दिसून येत होती. आता लग्नाची तारीख पण ठरली आणि घरी सर्व तयारी सुरू झाली. पण काही दिवसानंतर अचानक ताई मला दिसत नव्हती. मी बाबांना विचारले तर ते म्हणाले, ताई आपल्या मैत्रिणीकडे राहायला गेली आहे. पण काही दिवस होऊन सुद्धा ताई घरी आलीच नाही. याआधी ताई कधीच इतके दिवस बाहेर राहत नव्हती आणि आता तर तिचे लग्न होणार होते. एकदा परत मी बाबांना विचारले तर बाबा माझ्यावर फार जोरात ओरडले. पण बघतो तर आता बाबा दारू पिऊन पण येत होते. अचानक बाबामध्ये झालेला बदल मला कळत नव्हता. बाबा आले की वरच्या खोलीत जायचे आणि काही वेळ येत नव्हते. मी बाबांना विचारले, तुम्ही रोजवरती कशाला जाता? तर बाबा म्हणाले, तिथे तुझ्या आईच्या फार आठवणी आहे म्हणून मी जातो. आणि तो तिथे कधीच यायचे नाही. पण कधी कधी मला थोडा वरून आवाज यायचा. एकदा मी जाऊन बघितले तर बाहेरून त्या खोलीला लॉक लावला होता. बाबांचे आता असे नेहमी रोज रात्री जाणे सुरू असायचे आणि आता तर ते रोज दारू पिऊन पण येऊ लागले. एकदा मला वरच्या खोलीतून फार जोराचा ओरडण्याचा आवाज आला. मी काही वेळानंतर वरती जाऊ लागलो तर बाबा मला खाली येताना दिसले. बाबांनी मला बघितल्यावर म्हणाले, तुला सांगितले ना की वरती यायचे नाही म्हणून. त्या दिवसानंतर कधीच वरती जात नव्हतो आणि ताई पण घरी आली नव्हती. लग्नाची तारीख पण जवळ येऊ लागली. असेच दिवस जाऊ लागले म्हणून मी हिंमत करून एक दिवस बाबाच्या मागे गेलो. बाबा लॉक उघडून आतमध्ये गेले. मला तिथे कोणी असल्याचा आवाज येऊ लागला म्हणून मी थोड्या जवळ गेलो आणि बघतो तर तो माझ्या ताईचा आवाज होता. ताई त्यांना म्हणत होती, बाबा मला फार त्रास होतो. पण बाबा ताईवर फार जोरात ओरडले आणि म्हणाले, तू फक्त गप्प राहायचे, जास्त बोलायचे नाही. माझ्या मनात आता अनेक प्रश्न येऊ लागले. बाबांनी ताईला येथे कोंडून का ठेवले आणि आता ताईचे लग्न आहे तरीसुद्धा बाबा तिच्याशी असे का वागत आहे आणि रोज बाबा वरती येऊन ताईशी काय करतात, तसेच ताईला कुठला त्रास होत आहे, असे अनेक विचार मला येऊ लागले. बाबा खोलीच्या बाहेर निघत आहे समजले. मी खाली आलो. काही वेळानंतर बाबा खाली येऊन आपल्या खोलीत गेले. त्या रात्री तर मला झोपच लागली नाही. सकाळी उठून बाबा आपल्या कामावर निघून गेले. पण मला ताईचे ते बोललेले शब्द आठवत होते. आता मी विचार केला की काही पण झाले तरी चालेल, पण मी ताईला जाऊन विचारणार. मी वरती जाऊन दार ठोकले पण आतमधून आवाज आला नाही. त्यानंतर मी ताईला आवाज दिला तेव्हा ताई म्हणाली, मला या खोलीतून बाहेर काढ. ती मला विनंती करत होती आणि म्हणू लागली, प्लीज मला खोलीच्या बाहेर काढ.
मला ताईच्या गोष्टी ऐकून दया येत होती आणि मी कशाचा विचार न करता तो लॉक तोडला आणि ताईला बाहेर काढले. पुढे काय होणार हे मला माहीत नव्हते, पण बाबांची भीती मला वाटू लागली. ताईच्या चेहऱ्यावर पण स्पष्टपणे भीती दिसून येत होती. ताईला विचारले, तुला बाबांनी का बरं वरती बंद केले? तर ताई म्हणाली, मला काहीच माहीत नाही, पण बाबांनी मला त्या मुलासोबत लग्न करायला नकार दिला आणि म्हणाले, जर तू खोलीतून बाहेर पडली तर मी आपला जीव देईन आणि तुला जर बाबा हवे असेल तर तू शांतपणे या खोलीत राहा. मला काही कळत नव्हते, पण माझे बाबांवर फार प्रेम आहे म्हणून मी त्या खोलीत राहू लागले. मला तिथे फार त्रास होत होता. रोज बाबा येऊन मला खायला देऊ लागले. मी ताईला म्हणालो, आज मला बाबांनी काही म्हटले तरी चालेल, पण खरं काय मी बाबांना विचारणार. बाबा आले तेव्हा आम्ही घाबरलो होतो. बाबा ताईला बघताच म्हणाले, तुला कोणी काढले बाहेर? ताई शांतच होती. मी बाबांना म्हणालो, ताईला मी बाहेर काढले आहे आणि तुम्ही ताईशी अशी का वागत आहात? ती तुमची मुलगी आहे ना, तरी सुद्धा तुम्ही तिला त्या खोलीत कोंडून ठेवले आणि आता तर तिचे लग्न पण होणार आहे, तरी सुद्धा तुम्ही तिच्याशी असे का वागत आहात? बाबा आमच्या जवळ आले आणि म्हणाले, मी जे काय करत आहे ते तिच्या चांगल्यासाठीच करत आहे, कारण मला त्या मुलासोबत माझ्या मुलीचे लग्न होऊ द्यायचे नाही. एक दिवस मी कामानिमित्त जात होतो तेव्हा मला तो मुलगा एका मुलीसोबत दिसला. मी त्याला बघताच ओळखले की हा माझा होणारा जावई आहे आणि त्याच्या जवळ जाऊन उभा राहिलो. त्याचे माझ्याकडे लक्ष नव्हते. तो त्या मुलीशी बोलताना म्हणत होता की मला लवकरच दहा लाख रुपये मिळणार आहे आणि ते पैसे घेतल्यानंतर आपण इथून फार दूर जाऊ आणि आपण फार आनंदाने आपले आयुष्य जगू. मला त्याच्या गोष्टी ऐकून धक्काच बसला, कारण ज्या पैशाबद्दल बोलत होता आणि त्याचमुळे तुझ्या ताईसोबत लग्न करणार होता. कारण ताईने त्याला सांगितले असेल की मी पंचवीस वर्षाची झाल्यानंतर मला दहा लाख मिळणार आहे, कारण मी फार आधीपासून ताईसाठी पैसे जमा करत होतो आणि जर मी ताईला कोंडून ठेवले नसते तर ती त्या मुलासोबत होऊन गेली असती, कारण तिचे त्या मुलावर फार प्रेम होते, म्हणून मला या गोष्टी कराव्या लागल्या. आणि ताईला बाबा माफी पण मागत होते. ताई म्हणाली, बाबा तुम्ही मला माफी मागू नका, कारण तुम्ही माझ्या चांगल्यासाठीच या गोष्टी केल्या आहे, नाहीतर माझे आयुष्य उद्ध्वस्त झाले असते. आणि मला आता कळून आले की तो मला नेहमी आपण नंतर लग्न करू का म्हणत होता, कारण मीच त्याला सांगितले होते की मला पंचवीस वर्षानंतर पैसे मिळणार आहे म्हणून, आणि त्यामुळेच तो मला प्रेमाने बोलून फसवणार होता. पण चांगले झाले की त्या गोष्टी तुम्हाला कळल्या. त्यानंतर ताईने त्या मुलाला लग्नासाठी नकार दिला. त्या मुलाला तर विश्वासच बसत नव्हता की ताईने नकार का दिला. पण आज मला आमच्या बाबांचे प्रेम दिसून आले होते. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.